माझ्याबरोबर आज दक्ष दूध टाकायला आलाय. चला दक्षवरती आता. बघा दक्ष कसं जातंय. हा दूध आलं हेल्प करायला. बटर टोस्ट, दही. चला वरती चल आता, वरच्या जायचं. हा चल, मी येतो येतो, पिशवी घे. हा बघा दक्ष आलाय मला मदत करायला. किती बरं वाटतं ना आपली मुलं आपल्याला मदत करायला आले की. <clears throat> तर गुड आफ्टरनून मंडळी. गुड आफ्टरनून नाही, गुड मॉर्निंगला अजून थोडा वेळ आहे. तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी मगाशी बघितलं तुम्ही दक्ष आणि मी कसं दूध वाटून आलो. आता दक्ष आलाय पण दमला बिचारा, आज झोपलाय. <laughs> झोप लागली, शांत झोप लागली. तर सकाळी ॲक्च्युली लवकर उठून ना मैदानात पण गेला खेळायला, तिथनं आल्यावर माझ्याबरोबर आला आणि आता दमलाय. त्याने आज मला खरंच खूप मदत केली. तर झोपलाय शांतपणे. तर मंडळी आता आपण या नाश्ता करू. तो नाश्ता करेल थोड्या वेळाने, उठलाय कारण तो कंटाळलाय ना. <laughs> तर चला या नाश्ता करूया. नाश्त्याला बघा आज आपल्याकडे काय आहे, अंड्याची बुर्जी आहे मस्तपैकी आणि इथे भाकऱ्या आहेत. तर चला या मस्तपैकी अंडा बुर्जी खाऊ आपण. मला तुमच्या मसाल्याची अपडेट नव्हती दिली. तर आता इथे समीक्षाने खोबरं घेतलं किसायला. किती किलो आहे समीक्षा? दोन किलो. दोन किलोमधलं किती किलो किसून झाले?
झाले एक दीड किलो, दीड किलो झाले, अर्धा किलो राहिले.
दीड किलो झालं आहे. हे खोबरं पण सुकवायचं आहे, फक्त भाजायचं आहे.
नाही भाजायचं.
झालं. कधी करणार मसाला? झाला आणल्यापासून आपल्याला दहा दिवस होऊन गेले.
मग कांदा नको सुकायला.
कांदा सुकला का? कुठे आहे आता कांदा? कांद्याची पण अपडेट देतो तुम्हाला मंडळी. हे बघा आमचा कांदा एवढा सुकून झालाय. हे बघा असा. हे आमच्या मिरच्या नाहीत, दुसऱ्या ताईंच्या मिरच्या आहेत. हे हळकुंड इकडे बारीक करून बघा अशी तयारी आता लोकांच्या. इकडे धने टाकलेत. हे धने कुणाचे आहेत समीक्षा? हे बघा या मंडळी धने बघा इथे, हे आमचे धने आहेत.
घराला लॉक आहे.
इकडे हळकुंड बघा. हा दुसऱ्यांचा कांदा आहे, हा आमचा कांदा आहे. आणि ऊन बघा रखरखीत असं ऊन. बघा, काही दिवसापूर्वी आपण आपलं जे बाथरूम म्हणते त्याचा अपडेट घेतलं होतं. आता झाला, आता दिवाळा वगैरे बा बांधले, स्ट्रक्चर उभं राहत राहा करतायत ते लोक. चालू हे बघा सगळं कसं आता छान वाटतंय बघा. आमच्याकडे लेडीज जेंट्स असे दोन आहेत त्या प्रकारे. बघा असं काम होत उभं होत राहिले.
मंडळी हे मसाले मसाले हे बघा मसाले वगैरे आता समीक्षा साफ करते आता सगळं. तर बहुतेक आपला दोन तीन दिवसात मसालाचं होईल ना. हे सगळे मसाल्याचे इन्ग्रेडियंट्स आहेत.
असं बारीक साफ करून ला साफ करायला लागतं.
बारीक साफ बारीक बारीक साफ करावे लागतात, <laughs> बारीक साफ करावे लागतात.
बारीक साफ करायला लागतं. हा, खडे बिडे असतात बारीक बारीक, मग नाही तर मग मसाला कचकचीत होतो.
कसली भाजी होती समीक्षा इथे?
सुकट.
सुकट. हा बघा जवळा भिजत टाकलाय, आधी हे करून घेतो ना
बाबा.
तव्यावर, त्याला हे भाजून घेतला ना, आणि नंतर कांदा लसूण कांदा टोमॅटोची ग्रेव्ही तयार करते.
हम्म. आणि कैरी.
त्यात आता हा आंबा आणलाय पण तो पिकलाय थोडासा.
पण थोडासा कच्चाही घालतो, तो टाकणार आहे आपण. हे बघ, टेस्ट लागते.
सुकटीबरोबर आंबा असेल तर एकदम बेस्ट होतो मित्रांनो, मस्त आहे. तर चला या मंडळी जेवायला. मग अशी भाजी दाखवली बघा, ही अशी तयार झाली भाजी, मस्त आंबा टाकलाय.
नाही.
चला या भाजी खायला, डाळ भात भाजी.
या सोडल्या आतमध्ये काहीतरी.
तर मंडळी हा वाटक झोपायचं नाटक करतोय, जागा आहे झोपायचं नाटक करतोय. कसे आहात मंडळी, मजेत आहात ना सगळे? सकाळी पण हेच विचारलं, आता पण हेच विचारलं. हे असं नाही करायचं, असं नाही करायचं, शुद्धड आहे आपले गाय हे आहेत ना ते.
काय काय
तर मंडळी काय चालू आहे मग? आता उद्या सुट्टी, परवा सुट्टी, मग आता काय गावी बिवी जाताय की नाही? मुलांना गावी वगैरे नेताय की नाही? हा लहान मुलं नेक्स्टला आम्ही जाणार आहे, पुढच्या महिन्यात जाणार आहे आम्ही गावी. अजून वेळ आहे त्याला, पावसाळ्यात जाऊया.
पावसाळ्यात पावसाळ्यात
तर चला मंडळी आज दिवसभर असाच गेला.
मी बोललो तर तसंच होतं. मी बोलतो तसंच होतं.
हा बोलेल तसंच होतं ना.
हा.
तर मंडळी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो, तुमची रजा घेतो.
काळजी घे.
पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री, बाय बाय.